तर आज आपल्याला शिडातली भेसळ काढायची होती. मस्त सकाळी उठलं की जेवण केलं, जेवण केलं की बस शिडाकडे आलो आता. हे बघून घ्या आता शिड का कसं आहे आपला, नंबर 1 शिड आहे. तर आता सुरुवात करू आपण भेसळ काढायला. झाली भेसळ झाली, मग उपटणं आता तिकडे नेऊन टाकतो भेसळ, जातो घरी. काल पाणी आलं तर झेंडू राहिला होता जरासा निंदाय, ते निंदतो आज. आलो ना मग घरी, घेतला वेळा वासराला खाया टाकलं, चाललो आता पलीकडून, रोडच्या पलीकडून झेंडू आहे. आलो ना मग झेंडूकड, राहिला तेवढा निंदून घेऊ आज. चालू आहे निंदन आपलं, झाडं पाहत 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 एक नंबर निंदतो आपण. पा गवत का मारी काढतो का आपण, हां जमतच नाही. मग बाबा चालता फोन, तिकडे ये म्हणे शेतात बैल चरायचे आहे, तर म्हणे घेतली स्प्लेंडर आणि निघलो 360च्या स्पीड. गाडी म्हणलं की आपण कुठे जातो. हे आपल्या शेतात जायचा रस्ता खूपच खराब आहे आता. आलो ना मग शेतात, ठेवली गाडी, निघलो पैदल. गाडी जात नाही इथून, गाडी इथेच ठेवावी लागते. आलो मग शेतात, सोडले बैल, चरायला होता बैल मी. बैल चारणं झाले आता, बैलगाडी खांची घातली, चाललो मी घरी आता.